मित्र हो, नमस्कार. विषयाकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला एक छान बातमी सांगतो. मी जिथे बसलेलो आहे ती जागा शांतिनिकेतन. या शांतिनिकेतनचे संस्थापक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे निर्माते प्राचार्य PB Patil हे माझे गुरु, शिक्षक, मी त्यांचा एक विद्यार्थी. मला फुले शाहू आंबेडकर ही परंपरा शिकवण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्याच्यामध्ये एक आदरणीय प्राचार्य PB Patil sir होते. तिथे बसून मी हा व्हिडिओ आपल्यासाठी चित्रित करतो आहे. गेल्या काही दिवसापासून महात्मा फुले, सावित्रीबाई फुले हा विषय पुन्हा एकदा जोरात चर्चेला आला. त्याचं कारण दिलीप मंडल नावाच्या एका संघाच्या स्वयंसेवकाने, ज्याने इतिहासाच्या पुनर्लेखनाची सुपारी घेतलेली आहे, ज्याने महाराष्ट्रातला पुरोगामी इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडण्याची सुपारी घेतलेली आहे, अशा मंडलने सावित्रीमाई फुले यांच्या एक शिष्या आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या मुस्लिम समाजातील पुरोगामी महिला Fatima Shaikh यांच्याविषयी एक विधान केलं. ते विधान चुकीचं तरी आहेच, इतिहासावर अन्याय करणार आहे, विचारावर अन्याय करणार आहे, व्यक्तीवर अन्याय करणार आहे आणि काळाची चाकं उलटी फिरवणारं पण आहे. ते म्हणाले, इतिहासामध्ये Fatima Shaikh नावाची कोणी अशी महिला होऊनच गेली नाही. तर ती महिला मी माझ्या लेखनामध्ये कल्पकतेने उभी केली आणि त्यानंतर Fatima Shaikh, Fatima Shaikh असं सुरू झालं. मी आता माझी चूक मान्य करतो, कारण मी कल्पनेतलं पात्र उभा केलेलं होतं आणि ते कल्पनेतलं होतं हे मी आता सांगतो आहे. स्वाभाविकच या विधानावरून उलटसुलट चर्चा चालू झाली. काहींनी ती गांभीर्याने पण घेतली नाही, कारण संघाचं, हिंदुत्ववाद्यांचं हे कामच आहे की इतिहास चुकीचा तयार करणं, इतिहासातल्या क्रांतिकारी घटना सौम्य करणं, त्या संपवणं. आणि एवढंच नव्हे तर 2014पासून इतिहासाचं पुनर्लेखन करण्यासाठी एक शासकीय समिती पण काम करत आहे, ज्याच्यासाठी 400 कोटी रुपयाची तरतूद आहे. हा जो मंडल आहे हा कोणी एकेकाळी देशातला एक पुरोगामी विचारवंत मानला जायचा, पुरोगामी लेखक मानला जायचा, तिची प्रतिमा तशी होती, तो पत्रकार पण होता.
काही दिवसांपूर्वी त्यांनी संगम शरणम गच्छमी म्हणत हिंदुत्वांच्या कळपामध्ये प्रवेश केला आणि त्याचं बक्षीस त्याला पहिल्यांदा मिळालं की तो माहिती खात्याच्या सल्लागार समितीवर गेला, जिथे पगार भरपूर मिळतो, प्रतिष्ठा भरपूर मिळते, साधनं भरपूर मिळतात. आणि तिथे जात असतानाच त्यांनी काही 4-2 सुपाऱ्या उचलल्या असतील. त्या सुपाऱ्यापैकी एक सुपारी अशी की Fatima Shaikh नावाचं कॅरेक्टर इतिहासामध्ये कधी नव्हतं. आता हे त्यांना का म्हणावं असं वाटलं? कारण महात्मा फुल्यांचा जो विचार होता, धर्मनिरपेक्ष विचार, मानवतेचा विचार, धर्मापलीकडे जातीपलीकडे जाऊन विचार करण्याचा त्यांचा जो संकल्प होता, त्यानुसार त्यांनी आपल्या हयातीत सर्व धर्मांच्या बाबतीमध्ये, सर्व धर्माच्या शिक्षणासाठी, सर्व धर्मामध्ये सुधारणा करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक मुस्लिम समाज पण आहे. आपल्याला माहिती असेल की महात्मा फुले हे पहिले समाजसुधारक ज्यांनी मोहम्मद पैगंबरावर एक दीर्घ पोवाडा लिहिलेला आहे. त्यांच्या आजूबाजूला लहानपणापासूनच त्यांना मुस्लिमांचा सहवास लाभलेला आहे. ते जेव्हा स्वतंत्रपणे राहायला आले घर सोडून, त्यावेळेला त्यांना मदत करणारा एक मुस्लिम माणूसच होता. तसे काही दलित होते, काही पारशी होते, अजून कोणत्या कोणत्या तरी समाजाचे लोक त्यांच्याबरोबर होते आणि हे सगळे मिळून समाजक्रांतीचं काम करत होते. याच कालखंडामध्ये Fatima Shaikh नावाची एक युवती, ती शिकली, ती शिक्षिका झाली आणि हे जे क्रांतिकारी जोडपं होतं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबरोबर त्यांनी काम पण केलेलं आहे. हा खरा इतिहास आहे आणि तो सावित्रीबाईंच्या पत्रातही नोंदवला गेलेला आहे. ह्या मंडलनी तरी बंडल वाटावं असं पुस्तक अगदी अलीकडे लिहिलेलं आहे आणि तो सांगतो म्हणून Fatima Shaikh हयात नव्हत्या, अस्तित्वात नव्हत्या असं काही म्हणता येत नाही. हा कोण आहे? हा कुठला इतिहास सांगतो? हा 25-30 वर्षापर्यंत जातो आणि कल्पनेनं एक कॅरेक्टर लिहितो आणि सांगतो की मी हे मुस्लिमांच्यासाठी लिहिलं होतं, माझी चूक झाली. आता हे असं का करतात विद्वान लोक? हे पहिलेच आहेत असं नाही. संघाची एक चाल आहे की ती बिगर संघातले, बहुजन समाजातले विद्वान विचारवंत फोडते आणि आपल्या कळपात घेते, त्यांचा उद्धार करते आणि इतिहासाच्या पुनर्लेखनामध्ये, नवीन इतिहासाच्या प्रक्रियेमध्ये, क्रांतिकारी विचार सौम्य करण्याच्या प्रक्रियेमध्ये, ते बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये ह्या लोकांना सामावून घेते. आपल्याला अनेक उदाहरण देता येतील.
की जसं नरेंद्र जाधव नावाच्या अर्थतज्ञ त्यांनी घेतले आणि या नरेंद्र जाधवांनी बाबासाहेबांची आर्थिक भूमिका वेगळ्या शब्दात मांडायला सुरुवात केली. शरणकुमार लिंबाळे घेतले, त्यांनी हिंदू कादंबरीचा शेवट कसा केला आहे, त्यांना एवढे मोठे पुरस्कार देणारे कोण आहेत, त्यांच्या साहित्यावर समीक्षा लिहिणारे कोण आहेत, आणि त्यांनी पण 15 दिवसापूर्वी असं विधान केलं की संघ हा जातीअंतासाठी लढतोय आणि आंबेडकरी दलित समाजसुद्धा जातीअंतासाठी लढतोय, आता दोघांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे. खरं म्हणजे याला काही अर्थ नाही, हे चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे, भ्रम करणार आहे. संघाच्या इतिहासात असं कधी झालं की त्यांनी जातीअंताची लढाई लढली? संघाच्या इतिहासात असं कधी झालं की दलितांच्यावरच्या अन्यायाला निषेध करण्यासाठी तो धावून गेला? संघाच्या इतिहासात कधी असं झालं एवढे दलित ओबीसी महिलांच्यावर बलात्कार होतात आणि संघ निषेधाची भूमिका घेऊन पुढे येतो? त्यांच्या अजेंड्यात हा विषयच नाही आहे. तो नसताना सुद्धा शरणकुमार लिंबाळे काय सांगतो, त्यांच्याबरोबर जातीअंताची भूमिका करा. हे सगळे आंबेडकरी, फुले, शाहू, पेरियार, चार्वाक, बुद्ध यांचे विचार ट्विस्ट करणारे लोक आहेत आणि त्याचं बक्षीस त्यांना संघाने दिलेलं असतं. त्यामुळं हा विषय फार गांभीर्याने घेण्यासारखा पण नाही आहे, कारण ही फुले शाहू आंबेडकरी परंपरा ही इथल्या महाराष्ट्राच्या देशाच्या माणसाच्या DNAचा एक भाग झालेला आहे, तो कुणी काढून घेऊ शकणार नाही. पण हे खडे मारत राहणार, ते भ्रम तयार करणार, ते सामान्य लोकांना चक्रावून टाकणार, ते वेगळ्या वेगळ्या क्रांतिकारी तत्त्वज्ञानांना वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करणार, कारण त्यांचं बक्षीस त्यांना मिळालं असतं. हे पेड आहेत, हे सुपारीबाज आहेत. त्यामुळं ते जे काय म्हणतात त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर द्यायला पाहिजे. आणि तुझ्याकडून महात्मा फुले, सावित्रीबाई, Fatima Shaikh, फुले, शाहू, आंबेडकर हे शिकण्याची गरज नाही असं ठोसपणे त्यांना सांगायला पाहिजे. आपण अशा मूर्ख लाचखोर माणसाच्या नादाला लागू नये की ज्यांनी भाकरीच्या तुकड्यासाठी वैचारिक चारित्र्य गमावलेलं आहे. त्यांच्या वाटेवर सुद्धा जाऊ नये, त्यांचा विचार पण करू नये. मला वाटतं हीच त्यांना सगळ्यात मोठी शिक्षा आहे. धन्यवाद.